नमस्कार, कसे आहात सगळे? हसते ना, हसायलाच पाहिजे. चला, आज करायचं राहील मस्तपैकी फ्राईड राईस. जरा थोडा सकाळचा पण होता आणि आता ताजा लावलेला पण त्यातला पण घेतलेला आहे. जरा बघू शकता, छानपैकी तेल टाकून परतलेला आहे आणि थोडीशी कांद्याची पात टाकलेली आहे. नंतर टाकायचं आणि आता टाकायचं आहे मस्तपैकी शेजवान फ्राईड राईस मसाला. आणि छान मिक्स करून घ्यायचा. थोडा टाकूया तर कमी पडला जरा. ओके, वा, बघू शकता मस्त झालेला आहे फ्राईड राईस. असं छान फ्राईड राईस मसाला आणून करायचा, मस्त होतो. आपण टाकूया आपल्याला आवडत पाहिजे तेवढी कांद्याची पात. हे ना खरं स्वाद येतो मस्त. बघू शकता किती छान झालेला आहे. आणि गरम गरमच खायचा. चला बघू शकता.